नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की आम्ही आमच्या गोठ्यात स्वच्छता कशी ठेवतो किंवा आम्ही आमचा गोठा स्वच्छ किंवा गुरांना आमच्या काय होऊ नये, आजारी पडू नये म्हणून आमच्या गोठ्याची आम्ही काय काळजी घेतो, मी तुम्हाला आमच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर तुम्ही कसं ठेवता किंवा तुमच्या गोठा स्वच्छ ठेवण्या पद्धती काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपला गोठा चालू होतो सकाळी चार वाजता. चार वाजता चालू झाल्यानंतर आपला बाहेर सकाळी उठल्या उठल्या गुरांखालचं शेण वगैरे जेवढं पडलेलं असतं तेवढं आपण भरून घेतो. शेण वगैरे भरून घेतल्यानंतर आपण गुरांना चारा टाकतो. चारा टाकल्यानंतर आपण त्यांना जे काय असेल त्यांचं पशुखाद्य देऊन धारा काढून घेतल्यानंतर सकाळची वैरण कुटिंग कटिंग वगैरे झाल्यानंतर आमची चालू होती सकाळी साडेआठ ते नऊ दरम्यान आम्ही चालू होतो गोठा स्वच्छ करायला. गोठा स्वच्छ करताना आम्ही सर्वप्रथम एस टी पी म्हणजे स्प्रेनं पाण्याच्या प्रेशरनं आम्ही गोठा ही पहिल्यांदा खालनं धुवून घेतो. गुरांखालचा पूर्ण कचरा जेवढा आहे तेवढा धुवून घेऊन <clears throat> त्यावर परत आपण कधी आठवड्यात नाही एकदा मग डेटॉल टाकणं असेल किंवा सर्फ एक्सेल आपण जे असेल ती टाकून गुरांची खाली बाबा किडा होणे किंवा तिथं असं काय घटक होणे ते की ते आपल्या गुरांना नुकसान करत त्याला, हे जे आम्ही सर्वप्रथम काळजी घेतो. त्यानंतर गुरांना खालचा गोठा धुवून घेतल्यानंतर गुरांना पण धुवून घेणं आहे. गुरांना स्वच्छ धुवून आठवड्यात एकदा आपण त्यांना गोचड्या साबणीनं किंवा कशानं धुवून घेतलं तर मग ते त्याच्या माश्या बसणार नाही त्या जास्त किंवा त्यांना गोचिड होणार नाही. तर त्यामुळं आपली गुरं निरोगी राहण्यास मदत मदत होणार आहे. निरोगी गुरं राहिली तर मग आपल्या दुधात वाढ होणार आहे किंवा आपला जे दवाखान्याकडे खर्च किंवा जे डॉक्टरकडे आपला वेस्टेड पैसा जाणार आहे ते आपला वाचणार आहे. ह्यामुळे एकंदरीत आपला गोठा सुरळीत चालणार आहे. हे झालं आमचं सकाळचं शेड्यूल की सकाळी गुरांना धुणं, खालचा जेवढा आहे ना प्रेशरनं जेवढं पाण्यानं आहे ना तेवढा सगळा गोठा धुवून घेणं आणि नऊला साडेनऊ दहाला आमचा गोठा बंद होतो. ह्यानंतर आमचा गोठा चालू होतो साडेतीन ते चार वाजता. साडेतीन ते चार वाजता गोठा झाल्यानंतर त्यानंतर तीच काम आहे की जेवढं शेण पडलेलं आहे तेवढं उचलून घेणं, <clears throat> गुरांना फीड टाकणं किंवा पशुखाद्य देणं, चारा देणं. त्यानंतर मग धारा टायमिंगकडे जाणं. मग संध्याकाळी होती. संध्याकाळी झाल्यानंतर मग बाबा आपला गुरा शेडमध्ये झालेला असतो पाणी किंवा आजूबाजूला जेवढं पण घाण असेल, त्यामुळे साहजिकच आहे की जसं गुरांचं गुरा असेल किंवा गुरांचा गोठा असेल, म्हशीचा असो, गायचा असो, कशाचाही असो, तर आपल्या तिथं कचरा झाल्यामुळे डास होणारच आहे. तर पाणी असणार आहे गोठ्यामध्ये, मग डास होणार आहेत, मग तेव्हा प्रतिबंध काय केला पाहिजे? तर साधारणतः जसं तुमच्याकडे काय अवेलेबल असेल किंवा बाबा सगळ्यात सुका जेवढा सुका वला जेवढं काडे कचरा असेल तेवढा एकत्र करणं, त्याच्यामध्ये आपला थोडं लिंबाचा पाला टाकायचा आणि त्याची धुरी द्यायची किंवा गौरी थोडी वाळ्याला शेण वगैरे टाकून गोट्यामध्ये संध्याकाळी धुरी दिल्यानंतर गोट्यामध्ये जेवढं माशी किंवा मच्छर जे असेल ते आपल्या पळून जाणार आहे. त्यामुळे आपला गोठा आहे ना संध्याकाळी गुरांना बसण्यासाठी आहे ना तयार राहणार आहे. आणि त्यानंतर मग गुरं रातची उठणं किंवा त्यांना डास चालवणं सारखं हलणं त्या गोष्टी होणार नाही. त्या आपोआपच ज्या गुरांना आराम जास्त भेटतो त्या गुरांचं दूध, फॅट, एस एन एफ या गोष्टीमध्ये वाढ होते आणि गुरं निरोगी राहण्यासाठी मदत होती. आता तुम्ही म्हणा हे रोज शक्य नाही, पण रोज शक्य नसलं तर ते आपल्याला करणं आहे. नाहीतर मग आपण एवढ्या महागाईची गुरं आणून किंवा जनावरं आणून, म्हशी आणून, गाय आणून आपण त्यांना मग नुकसान होणार आहे त्यांचं. मग आपण ते केलेलं भांडवल लावलेल्या भांडवलाला काय तर अर्थ असावा किंवा ते आपण केलं जे एवढं क सगळं करतो, व्यवसाय चालूच केला आहे तर मग कष्ट करण्याची काय हरकत आहे? जर कष्ट करायची हरकत आहे तर व्यवसाय होणार आहे. आणि जर व्यवसाय जर आपलं डोकं असेल, आपण व्यवस्थित आपलं लक्ष असेल तर व्यवसाय सुरळीत चालणार आहे. त्यामुळे गोट्याची स्वच्छता हे मी अशी ठेवतो की गोट्यात आपल्या मच्छर होणे काय होणे याची काळजी घेतली असते, आपण घेतलेली आहे. प्लस आता बाबा <clears throat> गोट्याची स्वच्छता केली, दिवसभर मी तुम्हाला सांगितलं गोटा मी स्वच्छ करतो, पाणी हे करतो, सगळं करतो. पण जी गोट्यातलं वेस्टेज पाणी आहे ती गोट्याच्या आजूबाजूला साठतंय का, किंवा म्हणजे ती गोट्या आजूबाजूला साठून त्याचं घाण होणार आहे, किचकिच होणार आहे, चिखल होणार आहे, त्यामध्येच आपलं डास होणार आहे, तर त्यामध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे घाण येणार आहे सगळ्या आपल्या घरा. आता आमचा गोठा घरापासून एक चांगला शंभर फूट अंतरावर आहे. प्लस बाबा विषय हीच आहे की बाबा त्या गोट्याची आपल्याला घाण येऊ नये, त्यासाठी आम्ही गोट्यातलं सांडपाणी आहे, गोट्यातलं सांडपाणी आम्ही एका जागेला स्टोरेज केलेलं आहे. आणि प्लस मी तुम्हाला सांडपाण्याचा आमचा विषय सांगितला, आम्ही सांडपाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे की आपण ह्या शेतीला कसं यूज करायचं किंवा ह्यामुळे आपल्या शेतीला काय फायदा होणार आहे, तर हे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मी तुम्हाला ते पण सांगत जाईल की आपण गोठा आपला स्वच्छ करून जे पाणी उरतं ते आपण काय करतो. तर मित्रांनो, आपला आजचा गोठा स्वच्छ करणं किंवा गोठा स्वच्छ ठेवणं हे आप आमचा विषय कसा वाटला किंवा आम्ही गोठा स्वच्छ कसं ठेवतो मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही कसं गोठा स्वच्छ ठेवताय तुम्ही कम कमेंटमध्ये मला सांगा, किंवा माझं काय चुकत असेल, माझं काही होत असेल तर तुम्ही मला ॲडव्हर्टाईज तुम्ही तुमचं मला सल्ला देऊ शकता की असं करा सर, किंवा तुमचं हे नियोजन नाही किंवा शक्य नाही, किंवा जे काय असेल तुम्हाला तुमचं जे क्वेश्चन असेल ते तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, असंच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी तुम्हाला आमच्या गोठ्यातली अशीच माहिती देत जाईन. जे काय असेल जे काय असेल ते वास्तव सांगेल किंवा गोठ्यामध्ये जी काय घटना आहे त्या नफा तोटा स्वच्छ काय नुकसान असेल तेवढं जे असेल ते तुम्हाला वास्तव्यात सांगेन. कोणासारखं मी आपल्याला ती नाही की तुम्हाला बोलायचं किंवा फसवायचं, कारण मी एक शेतकरी आहे, प्लस मी एक बाबा जवान आहे, जिथं पण असेल तर सर्व्हिस करतो मी. त्यामुळे मी जी काय आमची रिॲलिटी आहे गोट्यामध्ये किंवा धंद्यामध्ये काय रिॲलिटी चालती म्हैस धंद्यामध्ये ती मी तुम्हाला सांगणार आहे.